संग्रामपूर तालुक्यातील चिचारी निमखेडी येथील बांधकाम जवळपास पूर्ण झालेली पाण्याची टाकी कोसळल्याची धक्कादायक घटना आज उघडकीस आली आहे. बुलढाणा जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या वतीने जलजीवन मिशन अंतर्गत संग्रामपूर तालुक्यातील लाडनापूर गट ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या चिचारी येथे सुमारे एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये खर्चाच्या पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू असून या योजनेअंतर्गत चिचारी येथे सिमेंट कॉन्क्रीटच्या पाण्याच्या टाकीचे बांधकाम जवळपास पूर्ण झालेले आहे. मात्र ही पाण्याची टाकी पूर्णपणे जमिनीवर कोसळल्याची घटना तेरा जूनच्या सकाळी उघडकीस आली आहे. सदर टाकीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाल्यानेच ही टाकी कोसळल्याची चर्चा गावात असून सुदैवाने या टाकीखाली येऊन कोणतीही जीवित किंवा पशुहानी झाली नाही. दरम्यान या संदर्भात ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता राहुल जाधव यांना विचारले असता सदर योजनेचे कंत्राट मोहम्मद जावेद अहमद सलीम शेख यांना देण्यात आले होते. काम प्रगतीपथावर होते व अद्याप टाकीचे हस्तांतरण झाले नसल्याचे सांगत या घटनेनंतर चौकशी करून पुढील कार्यवाही केली जाईल असे जाधव यांनी M C N न्यूजशी बोलताना सांगितले. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाडे, संग्रामपूर.
जलजीवन मिशन अंतर्गत चिचारी निमखेडी गावाकरिता एक कोटी पंच्याहत्तर लाखाची पाणीपुरवठा योजना प्रगतीत होती. सदर काम एम जावेद अहमद सलीम शेख या कंत्राटदारास देण्यात आले होते. चिचारी या गावामध्ये पाण्याच्या टाकीचे काम प्रगतीपथात होते. काही कारणास्तव ते पाण्याची टाकी डॅमेज झालेली आहे, तर त्याची चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल.